सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे ही नाराजी प्रचंड आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये नाराजी आहे. केवळ 2 मतदारसंघातच काँग्रेसला आपला उमेदवार उभा करायचा आहे. इतर मतदारसंघात काँग्रेसची भूमिका काय असणार आहे हे आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलून ठरवू.
एक दिलाने काम करतील काँग्रेसचे कार्यकर्ते महाविकास आघाडीच्या इतर नेते.
मी आधी सांगितल्याप्रमाणे की ज्या पद्धतीने ही नाराजी आहे, ही नाराजी तर आज आहे, एक दिलाने काम करायचं आहे हे बरोबर आहे, आपल्या समोरची आव्हानं आहेत ती बरोबर आहे, पण प्रश्न असा आहे की पुढच्या काळामध्ये जर आपल्याला एकत्रितपणे जायचं असेल, आघाडी म्हणून एकत्र व्हायचं असेल तर प्रत्येकाचा सन्मान राखला गेला पाहिजे होता. जो सन्मान या जागा वाटपामध्ये मुंबई काँग्रेसचा राखला गेला नाही असं मला स्पष्टपणे वाटतं.
सर, या बार्गेनिंग पॉवरमध्ये, या सगळ्या वाटाघाटीमध्ये तुमचे नेते कुठेतरी कमी पडले असं वाटत नाही का, ज्या पद्धतीने तुम्ही खंताची भूमिका मांडताय?
मला असं वाटतं की इतका वेळ जो लागला तो वेळ लागला तो निगोशिएशनसाठीच लागला, पण ज्या पद्धतीने एक अग्रेसिव्ह भूमिका शिवसेनेने घेतली त्याला समजावणं, त्याला उत्तर देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं आव्हान काय आहे ते बघणं, आणि म्हणून कदाचित एक कॉम्प्रोमाइज, एक नरमाईची भूमिका congress त्यांनी घेतली असं मला वाटतं.
सांगलीबद्दल काय सांगाल? सांगलीमध्ये नाराजगी आहे, विश्वजित कदम असेल किंवा विशाल पाटील असेल, हे not reachable.
sangali हा मी सांगितलं जसा हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. काँग्रेससाठी हा sangali अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. दुर्दैवाने शिवसेनेने जाहीर परस्पर ते उमेदवार जाहीर केल्याने ही नाराजी आहे आणि त्याच्यावर कुठलाही तोडगा निघालेला नाही, त्यामुळे ती नाराजी आहे. मी सांगितलं मग असं की कार्यकर्ते प्रश्न विचारतायत, सांगलीतले कार्यकर्ते म्हणतात आमची चूक काय, इतकी वर्ष काम केलेलं आहे, तिथे काँग्रेसचा गड मानला गेलेला आहे sangali, आज या सगळ्या कार्यकर्त्यांना काय उत्तर देणार? आज बरोबर आहे हायकमांडने हे सगळं मान्य केलेलं आहे किंवा एक आघाडीचा धर्म म्हणून पुढे जायचं आहे, पण ही नाराजी असणार आहे.
परंतु काँग्रेसच प्रत्येक वेळेस बळी पडतंय का या सगळ्या आघाडी दरम्यान?
सर, मुंबई
मला असं वाटतं की यावेळी तरी congress, मुंबई काँग्रेसमध्ये तरी ही नाराजी आहे आणि याआधी बळी पडणं असं म्हणणं आहे, एक कॉम्प्रोमाइज केलेला आहे, जे कॉम्प्रोमाइज अन्यायकारक आहे, एवढंच मी सांगेन.
बळी पडलाय का? बळी पडलाय का तुमचा?
सर, मुंबईत एवढं मोठं शक्ती प्रदर्शन राहुल गांधींसाठी केलं, तरी पण धारावी जो मतदारसंघ दक्षिण मध्यमध्ये येतो त्या जागेवरही उमेदवारी देण्याची तयारी दाखवली गेली नाही. काय बघतात, कसं होईल याचं?
मी त्याला सांगितलं तसंच की जे काँग्रेसचे बालेकिल्ले होते, जिथे काँग्रेसचे उमेदवार खासदार निवडून आलेले आहेत, अशा ठिकाणी काँग्रेसला त्या जागा सोडायला पाहिजे होत्या आणि त्या जागा.
तर आपण बघितलं, congress नेते yuvrajmohite बोलत होते आणि काँग्रेसची जी नाराजी आहे ती त्यांनी स्पष्टपणे यावेळी बोलून दाखवली आहे.